नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार, काही अतिवृष्टी देखील होईल, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. मग तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस कुठं होणार आहे, तर सगळ्या सुरुवात काय होणार आहे, सुरुवात होणार आहे वर म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भातून काय होणार आहे, सव्वीस तारखेला सुरुवात होणार आहे. सव्वीस सत्तावीसला तो पाऊस काय होणार आहे, परत मराठवाड्याकडे येणार आहे. त्याच्यानंतर तो पाऊस तसा पुढं पुढं सरकत सत्तावीस अठ्ठावीसला काय होणार आहे, मा-, म-, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि लगे पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे. त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकत आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार, मुंबई देखील अतिमुसळधार मुसळधार होईल, पुणे, सातारा, सांगली तिकडे देखील अतिमुसळधार पाऊस पडेल. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडेल. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील आहे, बीड जिल्ह्यात देखील आहे, परभणी जिल्ह्यात देखील आहे. त्याच्यानंतर जालना, नांदेड, संभाजीनगर, म्हणजे सांगायचं झालं तर स-, जिल्ह्यामध्ये दोन चार ठिकाणी म्हणजे, खूप ठिकाणी जोराचा पाऊस, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.